बिर्या मित्रांनो, आता बिर्याणीला दम द्यायची प्रोसेस चालू आहे. हो का, कोळसा ठेवलाय. आता त्याच्यामध्ये अनिता तूप टाकलंय आणि ही त्याच्यावरती परात.
नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे दोन किलो चिकनची बिर्याणी. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहे, दोन चमचा हळद टाकली, मीठ, लिंबू कट करून घेणार. आता ह्याला सगळं मिक्स करून घेणार आहे. आता सगळं मिक्स करून घेऊया. इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय, त्याच्यामध्ये खडा मसाला टाकून घेणार आहे आणि लिंबू पिळून घेणार आहे. इथे मसाले टाकून घेणार आहे आता, तेजपत्ता आणि ख खडा मसाला आणि थोडं तेल पण घालणार आहे. तेल घातल्यामुळं तांदूळ एकदम खुले होतात.
हां.
तांदूळ भिजत घालून घेणार आहे दहा ते पंधरा मिनिटं, स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. इथे चार चार ते पाच पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता दहा मिनिटं त्याला भिजत ठेवणार आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहे. आता आखच टाकते, लिंबू आखच टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये, नंतर ना साईडला काढता येईल. आणि मीठ टाकून घेणार आहे. आपल्या तांदळाप्रमाणे चवीनुसार मीठ का टाकून घेणार आहे, नंतर ना आणखी मीठ टाकणार आहे. आता तांदूळ छान भिजलेत. आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. पाण्याला उकळी आली, टाकू का?
हम्म.
कांदा तळण्यासाठी इथं तेल घालून घेते कढईमध्ये. कांदा तळून घेणार आहे बिर्याणीला थर लावण्यासाठी. असा लाल सर भाजलाय, आता काढून घेणार आहे. इथे मी वाटणाची तयारी करून घेतली. चार ते पा पाच कांदे चिरून घेतले वाटणासाठी आणि इथं टोमॅटो घेतले पाच ते सहा, खोबरं, लसूण, अद्रक. आता हे भाजून घेणार आहे सगळं.
थांब. हा
इथे कांदा भाजून घेते वाटणासाठी आणि ह्याच्यामध्येच खोबरं घालणार आहे. आता कांदा थोडा लालसर झाला की खोबरं घालणार आहे. दिसतंय का लालसर कांदा?
हा सांग.
कांदा छान लालसर झालाय. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
तर मित्रांनो इकडे वाटणाची तयारी झाली आहे. आता ती अनिता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बघा मित्रांनो मस्तपैकी इथं असा मसाला तयार झालाय. हा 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 ग्रेव्ही बघा किती छान कलर आले.
चिकनसाठी तेल टाकून घेते. छान असे ग्रेव्ही भाजून घेणार आहे तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत.
जबरदस्त मित्रांनो तडका बसलाय. ई हळू. मस्तपैकी मित्रांनो आपली ग्रेव्ही तयार झाली. हो का, हा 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 हा. चला आता चिकनची तयारी करू.
इथे मी मसाले घेतलेत, हळद घेतले दोन चमच, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला घेणार आहे.
हो का मित्रांनो, आपल्या इकडे चिकन मस्तपैकी मॅरिनेट झाले. आता मस्तपैकी चिकनची ग्रेव्ही बनवायची. हो इकडं मसाला पण कसा भाजून झालाय, एकदम झणकीबाज. बघा मॅडम कशी लाले लाल भाले.
आणि ग्रेव्हीच्या प्रमाणे मीठ टाकणार आहे, कारण चिकनमध्ये टाकलेलं आहे मीठ. आता चिकन घालून घेते. मसाला छान भाजलाय. छान झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. वाफेवरतीच शिजवणार आहे. वरती पाणी ठेवणार आहे. कांदा नको, कांदा हा तर ते फक्त
मित्रांनो इकडे आता बिर्याणीला थर लावायची लावते आणि आता आता खाली बेस केलाय एक तयार, भात टाकून घेतलाय.
घे देऊ का?
आता इकडे चिकन टाकते आणि आता
कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेते.
भाजलेला कांदा,
पिलास हा का?
मी नाही प्याला.
नाही, तुला प्यायचं आता.
आता परत एक भाताचा थर लावून घेते. आणि ता मॅडम, आहा हा.
थोडासा चिरका पुदिना आहे ना तिकडं.
बिर्या मित्रांनो आता बिर्याणीला दम द्यायची प्रोसेस चालू आहे. हो का, कोळसा ठेवलाय. आता त्याच्यामध्ये अनिता
ए, परत घ्या, परत.
तूप टाकलंय आणि ही त्याच्यावरती परात. बिर्याणी तुला दम दिलाय, चांगली लागली पाहिजेच.